मंगळवारी होणाऱ्या सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी Kolhapur शहरासह जिल्ह्यामध्ये कडेकोट बंदोबस्त असणार आहे. Kolhapur आतील मिरवणुकीसाठी पोलीस अधीक्षकांसह 2000हून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी विसर्जन मिरवणूक सुरळीत पार पाडण्यासाठी कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. तर पोलीस प्रशासनानं आवाहन केलेल्या सूचनांचं सर्व मंडळांनी पालन करून कायदेशीर कारवाईचा कटुप्रसंग टाळावा असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलं आहे. Kolhapur महापालिकेच्या वतीनं मिरवणूक आणि पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाची तयारी पूर्ण झाली आहे. Kolhapur ची सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक दरवर्षी 24 तासापेक्षा अधिक काळ सुरू असते. यंदा मंगळवारी अनंत चतुर्दशी दिवशी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची विसर्जन मिरवणूक निघणार आहे. त्यासाठी पोलीस प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. मिरवणूक मार्गासह शहरातील सर्वच प्रमुख चौकामध्ये विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. या दृष्टीनं आज पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्ताचं नियोजन केलं. पोलीस अधीक्षकांसह 2 अप्पर पोलीस अधीक्षक, 7 पोलीस उपअधीक्षक यांच्यासह सुमारे 125 पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक असा 1600 पेक्षा अधिक पोलीस बंदोबस्त संपूर्ण जिल्ह्यात तैनात असणार आहे. त्याशिवाय 1500 होमगार्ड, 5 स्ट्रायकिंग फोर्स, 1 RCP platoon असा एकूण 3000 कर्मचाऱ्यांचा तगडा बंदोबस्त मंगळवारी तैनात असणार आहे. गणेश विसर्जन मिरवणूक शांततेनं पार पाडण्यासाठी सर्व गणेश मंडळांनी पोलिसांना सहकार्य करावं. जाहीर केलेल्या नियमावलीचं पालन करून मंडळांनी कायदेशीर कारवाईचे कटुप्रसंग टाळावेत असं आवाहन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केलंय. लेसर लाईटच्या वापराला पूर्णपणे बंदी आहे. तरीही कुणी लेसर लाईटचा वापर केला तर कारवाई अटळ असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. रात्री 12 नंतर डॉल्बीचा वापर करता येणार नाही. त्यामुळं शांततेत आणि मंगलमय वातावरणात विसर्जन मिरवणूक पार पाडावी अशी अपेक्षा पोलीस अधीक्षकांनी व्यक्त केली. विसर्जन मिरवणुकीत हुल्लडबाज युवकांवर नजर ठेवण्यासाठी गर्दीमध्ये साध्या वेशातील पोलीस तैनात केले जाणार आहेत. तर संपूर्ण विसर्जन मिरवणूक मार्गावर पोलीस दलाच्या वतीनं 16 वॉच टॉवर्स उभारण्यात आले आहेत. शिवाय दुर्बिणीद्वारे आणि CCTV कॅमेराच्या सहाय्यानं गर्दीवर लक्ष ठेवलं जाईल. दरम्यान Kolhapur महापालिकेच्या वतीनंही गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. मिरवणूक मार्गावरील धोकादायक इमारतींच्या भोवती पत्र्याचं पार्टिशन आणि बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. यामध्ये महाद्वार रोडवरील 4 आणि पापाची तिकटी रोडवरील 4 इमारतींचा समावेश आहे. त्याशिवाय महाद्वार रोडकडे येणारे मार्ग बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आले आहेत. मंडळांच्या अध्यक्षांचं स्वागत करण्यासाठी पापाची तिकटी आणि हॉकी स्टेडियमजवळ बूथ उभारले आहेत. संपूर्ण मिरवणूक मार्गावर विद्युत व्यवस्थाही करण्यात आली आहे. इराणी खणीवर मूर्ती विसर्जनाची सर्व तयारी पूर्ण झाली आहे.